नमस्कार मंडळी, Savani's Recipeमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत tandalachi bhakari. तर आता त्याला सुरुवात करूया. भाकरीचे पीठ भिजवताना एकदम पाणी घेऊ नये, थोडं थोडं पाणी ओतून पीठ भिजवावे. असं थोडं थोडं हातावर पाणी घेऊन हे पीठ मळून घ्यायचं आहे. साधारणतः मी एक चार पाच भाकरीचं पीठ घेतलेलं आहे. एक असा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आता आपण एका भाकरीचा उंडा घेणार आहोत. साधारणतः एवढा घेतलेला आहे मी. ते पीठ आपण बाजूला ठेवून देऊया. तुम्ही पाहिजे तर एका भांड्यात ठेवू शकता. आता हे पीठ चांगलं हाताने मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं हाताला पाणी लावून हे पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. चांगलं असं सैलसर करायचं. हे बघा, पीठ असं चांगलं आता सैल झालेलं आहे. आता याची आपण भाकरी तयार करायला घेऊया.
मंडळी, आपण आमच्या चॅनलला नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
असं हातांवर ह्याचा गोळा जरासा असा पसरवून घ्यायचा. थोडंसं भाकरी याच्या गोळ्याला ह्या साईडनी पाणी लावून घ्यायचं. आता तुम्हाला जर परातीत येत नसेल तर तुम्ही पोळपाटावरही भाकरी थापू शकता. मला परातीत येते म्हणून मी परातीत करते. असं थोडंसं पीठ खाली टाकून घ्यायचं आहे. भाकरीलाही लावायचं आहे, आपल्या हातालाही लावून घ्यायचं आहे. तर अशी भाकरी आपण तळ हाताने करायला घेऊया. असं भाकरी करताना एक हात लावायचा आहे साईडला आपण, म्हणजे आपली भाकरी गोलाकार होते. तर तुमच्या हाताला भाकरीचं पीठ लागत असेल तर तुम्ही थोडंसं कोरडं पीठ पुन्हा हाताला लावून घेऊ शकता.
हे बघा, आपली आता भाकरी तयार झालेली आहे. मध्ये थोडंसं जाड राहिले तर तुम्ही थोडंसं हे असं थापून पसरवून घ्या. भाकरी आपली आता रेडी झालेली आहे. थापून भाकरी थापून रेडी झालेली आहे. मी तोपर्यंत एकीकडे तवा गरम करायला ठेवला होता. तवा हा जास्त कडकडीत गरम करू नये. आता आपण भाकरी अशी उचलून तव्यावर टाकलेली आहे. आता भाकरीला सर्व बाजूने पाणी लावून घ्यायचं आहे. गॅस आम्ही मध्यम ठेवलेला आहे, जास्त मोठा केलेला नाहीये पाणी लावेपर्यंत. आता गॅस थोडासा आपण मोठा करून घेऊया. आता आपण पाणी लावलेलं जर सुकत आलेलं आहे वरचं भाकरीला लावलेलं. आता आपण भाकरी चारी बाजूने कडा सोडून घेऊया भाकरीच्या आणि हाताने पलटूया. हे बघा, अशी भाकरी झालेली आहे. आता आपण गॅस मोठा करणार आहोत, कारण भाकरी आपली चांगली शेकली पाहिजे. हे बघा, गॅस मोठा केल्यामुळे भाकरी आपली सुट चांगली सुटलेली आहे तव्यावरून. आता आपण ती चारी बाजूने चांगली शेकून घेणार आहोत. तुम्हाला हाताला चटका लागत असेल तर तुम्ही कापडानेही भाकरी दाबून शेकू शकता. तुम्ही कापडानेही भाकरी दाबून थोडी शेकू शकता, जास्तही दाबायचं नाही, हलक्या हाताने ते दाबायचं.
आता ही आपली खालच्या बाजूने भाकरी पूर्ण शेकलेली आहे. आता आपण ही बाजू पलटी करून ती पण बाजू शेकून घेऊया. भाकरी भाजताना शक्यतो आपण लोखंडी तवा वापरावा, म्हणजे त्याच्यावर भाकरी छान शेकली जाते. हे बघा, भाकरी शेकत आल्यामुळे ती फुगलेली आहे. इकडे पण आपली भाकरी पूर्ण आता शेकून झालेली आहे. अशाच पद्धतीने आता आपण सर्व भाकऱ्या करून घेणार आहोत. मंडळी, आपणास ही रेसिपी कशी वाटली हे नक्की कमेंट्स करून कळवा. आता पुन्हा भेटूया आपण एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.